शिर्डीत कुंटणखाण्यावर पोलिसांची धडक कारवाई. हॉटेल चालक, मॅनेजरला अटक, तीन पीडित महिलांची सुटका. शिर्डीच्या हॉटेल साई सहारा, पिंपळवाडी रोड येथील कुंटणखान्यावर श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पथकाने मंगळवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी मोठी कारवाई केली. या कारवाईत तीन महिलांची सुटका करण्यात आली असून हॉटेलचा चालक आणि मॅनेजर अशा दोघांना अटक करण्यात आली आहे. अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. सदर हॉटेलमध्ये महिलांकडून अनैतिक व्यवसाय चालवला जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी विशेष पथक तयार करून छापा टाकला. या पथकात अपर पोलीस अधीक्षक कार्यालयातील police head constable Dadasaheb Lodhe, Sandeep Darandale, Rajendra Birdawade, Ashok Gadhe, Sahadev Chavan तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे व त्यांचे सहकारी कर्मचारी सहभागी होते. खात्री करण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र बिरदवडे यांना बनावट ग्राहक म्हणून पाठवण्यात आले. तेथील परिस्थितीची पुष्टी झाल्यावर पंचासमक्ष छापा टाकण्यात आला. हॉटेलच्या वरच्या मजल्यावरून तीन महिलांची सुटका करण्यात आली. त्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीत हॉटेल चालक आणि मॅनेजर ग्राहकांकडून पैसे घेऊन त्यांना वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडत असल्याचे सांगितले. या कारवाईत हॉटेल चालक गणेश सीताराम कानडे, वय 41, राहणार लक्ष्मीनगर, शिर्डी आणि मॅनेजर अमोल भीमा भोसले, वय 24, राहणार श्रीरामनगर, शिर्डी यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याविरोधात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गु नंबर 994/2025 अन्वये स्त्रिया व मुलींच्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा 1956चे कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. INDIA NEWS 24 ताससाठी कविता बडोगे, ब्युरो रिपोर्ट, कोपरगाव.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.